ॲम्ब्युलन्सला फोन लावला का ते?
बोलवलं ॲम्ब्युलन्सला. अरे दादागिरी नाही, दवाखान्यात द्यावा लागणार नाही का तुम्हाला?
डायरेक्ट गाडी घेऊन जा. सर, आपली सेकंड मोबाईल हे आपा, सेकंड मोबाईल घेऊन जाय आणि ते ॲम्ब्युलन्सला घेऊन डायरेक्ट जा.
साफ साफ दादागिरी आहे तुमचं ऐकून हे कुणाचं बी.
कुणाचं ऐकत नाही हो साहेब मी.
हा, साफ साफ दादागिरी आहे तुमची. हा.
चल तू तू चल, मी बसत नाही गाडीत, दवाखान्यात घे ऍडमिट. अजून संपला ए
ते राहू दे, मरू द्या, मरू द्या. एवढी बी दादागिरी आहे का नाही? एवढी बी दादागिरी आहे.
बाबा, दवाखान्यात ट्रीटमेंट करा, अजून बसू दे.
हा, दादागिरी आहे तुमची, तुमची दादागिरी आहे साहेब.
काहीच म्हणलं दवाखान्यात चला म्हणा, दवाखान्यात चला, दवाखान्यात चल म्हणतोय.
हा,
बाबा, त्याला डॉक्टरने इथं उपचार होत नाही असं सांगितलंय, न्यावं तर लागेल.
डॉक्टरने इथून रेफर केलंय, पोलिसांची जबाबदारी त्याला दवाखान्यात नेणं.
4 दिवस झालं बसलंय, काम नाही का त्या अधिकाऱ्याचं येऊन ह्याला बोलायचं?
आले तीनदा आले हो. रात्री मी 2 वाजेतर होतो 2 वाजेत होतो रात्री 2 वाजेतर.
कधी आले?
अहो या ना साहेब इकडं,
हा ना, मरू द्या. ह्यांची दादागिरी आहे, ह्यांची सगळ्याची दादागिरी आहे, पोलीसवाल्याची दादागिरी.
या इकडं. पोलीसवाल्याची काय दादागिरी करायला
हा, काही दादागिरी. आले आल्या चल. हा, आले आल्या, आले आल्या काय केलं तुम्ही?
आमचा काय संबंध आहे त्या आता?
हो, चल चल.
दवा इथं मग संशय भूमीत येत आहे का?
हा, ही दादागिरी आहे तुमची, दादागिरी.
दादागिरी काय हे दादागिरी?
हा, पवार साहेब, दादागिरी आहे तुमची. हा, तुमची दादागिरी आहे. त्याला काय होऊ द्या.
दवा
बघा, तुमची दादागिरी आहे. हा, पवार साहेबाची दादागिरी आहे.
अरे दवाखान्यात घेऊन जाऊ नको का?
हा, नीट न्यायचं, नीट न्यायचं, वडायचं नाही, नीट न्यायचं, नीट न्यायचं, नीट न्यायचं, नीट न्यायचं.
मरू देता येईल का मला? मरू मरू मग नेऊन वडू. बाई बाई ओढलो नाही त्याला, काय
हा, दादागिरी आहे साहेब तुमची, तुमची दादागिरी आहे, दादागिरी आहे, दादागिरी आहे.
दवाखान्यात बस गाडी वडत नाही नेलं, चल म्हणलं.
आता तर ह्यांनी वडाय नाही, तुम्ही आले आल्या वाटतं.
दवाखान्यात नेऊ नको का? हा, 3 दिवस झाले दवाखान्यात. डॉक्टरने रेफर केलंय, रेफर केलंय दवाखान्यात.
ही दादागिरी आहे साहेब तुमची, तुमची दादागिरी.
काय बोलायचं, काय बोलायचं?
तुम्ही दादागिरी केलो आल्या आल्या, आल्या आल्या केला दादागिरी तुम्ही, दादागिरी केलो तुम्ही आल्या आल्या, आल्या आल्या दादागिरी.
दादागिरी काहीच केलं नाही. दवाखान्यात नेऊ नको, दवाखान्यात न्यायलो, दवाखान्यात नेऊ नको बाई त्याला. पण आता खड्ड्यात गड्ड्यात गड्ड्यात नीटच सांगायला 15 दिवस, 15 दिवस, 15 दिवस.
नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट सांगाय नाही, नीट सांगाय नाही, नीट सांगाय नाही.
अरे मरणार नाही का? रोज आहे का मी माझा मित्र आहे ना, विचार मित्र आहे का नाही?
हा हा, ही दादागिरी आहे.
विचार. दवाखान्यात नेऊ नको का?
चल बे, चल, चल बे, चल बे म्हणजे, हा, चल बे म्हणजे, चल बे म्हणजे, हा,
दवाखान्यात नेऊ दे.
चल बे म्हणजे. साहेब, मी तुम्हाला, मला तर तुम्ही ओळखता. ह्याची दादागिरी आहे म्हणलं तर.
धरावंच लागेल की.
दादागिरी नाही, ऐक ए राजू, दादागिरी नाही, कामच आहे ते. त्याला उपचार करावा लागतो, उपचार करावा लागतो.
आले आले चल बे, चल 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 बे म्हण.
अरे शांत बस रे बाबा.
2 वाजे होतो.
त्याला रात्रीपासून रेफर केलंय, ऐक. हा.
काय कसं मरू देता येईल हो त्याला? विचारणार आहेत का नाही?
अहो, तीन लेकर आहेत, ही गाववाले आहेत, गाववाले. मला काय म्हणायचंय, तुमचं ऐकतो साहेब. हा,
ए ताई, ए ताई, रेफर डॉक्टर साहेबांना रेफर केलंय.
मरू द्या ना, मरू द्या, काय त्याला मरू द्या. गावासाठी मराले त्यांना काय आमचं घर भागवाय पाहिजे मरणार ना, गावासाठी मराले. हा
काय करायचं आम्हाला?
का मला चार आहे का, मला चार पैसे त्यांना आणून कमवून देणार नाही. मरू द्या, गावासाठी मराले, मरू द्या. हा मरू द्या गावासाठी.
धमकी कोणीच दिलं नाही, दवाखान्यात घेऊन चाललोय.
नाही नाही, पण तिचा मला काय म्हणायचे, एवढे जण आहेत. हा
बीड झाला का अजून बघ.
नीट बोलायचं पद्धतीनं हो. इथं काय चालू आहे ही बघायचं. हा
दवाखान्यात घेऊन चला ताई. बीडीओ साहेब कुठे आहेत? बीडीओ साहेब आले.
सरकार थोडं
दवाखान्यात घेऊन चला.
तिथे कशा गेलास तू? हो बाजूला.
2 वाजेपर्यंत डॉक्टर रेफर केलाय, कुणी दवाखान्यात घेऊन जात नाही, परत बसतोय.
ये चल, घेऊन चल दवाखान्यात, दवाखान्यात चल.
तुम्ही चला
जा दवाखान्यात घेऊन जा.
तर हे गाडी काढा आपली, तर आपण लोक
तुम्हाला चांगलं वाटलं का? तुम्हाला वाटलं का चांगलं?
तिथं नाही होत, त्याला लातूरला न्यावं लागेल.
मला घेऊ तिथपर्यंत तरी घ्या.
तिथं बसू द्या.
मला कुठं जायचं नाही, मला कुठं जायचं नाही, मला कुठं जायचं नाही, मला काय गरज आहे?
औषधोपचार करू आपण.
काय गरज आहे मला मारायचं?
आंदोलन सोडायचं
अरे मोड द्यायला औषध उपचार करून काय करणार आहोत तुम्ही?
सोडायचं नाही
मोड द्यायला औषध उपचार करून काय करणार आहोत? जिवंत माणसाला करा, जिवंत माणसाला करा ना, जिवंत माणसाला करा.
तुम्ही जिवंत राहणं गरजेचं आहे. सांगायला पाहिजे.
नाही नाही नाही, मला इथून यायचं, मला गेटच्या बाहेर घेऊ नका.
ए प्रसाद, अरे आमचं ऐकूनच ते पत्ते सुद्धा ऐक त्या मुलीचं.
अरे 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 हा नाही
घरच्याच ऐका, घरच्याच ऐका, घरच्याच ऐका. अरे चला चला, हो का ते लेकरू रडायला ते चांगलं वाटतंय का?
नाही, मला कोणाचं ऐकायचं नाही.
तुमचं तर ऐका.
ते बोलवा इथं, त्यांना इथं बोलवा, त्यांना इथं बोलवा,
अहो इथं उपचार होत नाही तुम्हाला.
त्यांना इथं बोलवा. उपचार इथंच करायला, उपचार इथं करायला, उपचार इथं करायला. माझ्यावर दादागिरी, जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका.
ए, थोडं बाजूला व्हा बरं का, वार लागू द्या. सरका सरका थोडं वार लागू
माझ्यावर जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका, करू नका.
सरका थोडं बाजूला सरका. ए प्लीज सरका बाजूला सरका.
माझ्यावर जोर राहू द्या.
तिकडे बसा, इकडे बसा.
मला काय वाटतंय, मला चिकनातच मरायचे, मला चिकनातच मरायचे, मला चिकनातच मरायचे,
उपचार घेणं गरजेचं आहे ना त्यांना.
मला कोणाचं
काय मागणी ते देतील आपल्याला.
मोबाईल बंद करा रे,
आता मी आता आलोय, मला नाही 15 दिवस मागच्या वेळेस काय झालं?
मोबाईल बंद करा लवकर.
काय
फोन सुद्धा ऐकले नाही इतके दिवस.
काय केलं इतके दिवस? काय केलं इतके दिवस?
त्याला येऊ द्यायचं नाही इकडं. मध्ये येऊ कशाला दिले ह्यांना
काय केलं तुम्ही?
एवढं
साहेब, लांब
पाड्यावाने?
आले तर मागे मागे सगळेच.
लांब लांब लांब, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं
एवढी गावातल्या लोकांना एकटं माणूस ऐकत नव्हतं, एवढ्यापर्यंत येऊ दिले.
इथं येऊ द्यायची गरज होती का?
नाही. मला कळतंय, मला कळतंय, मला कळतंय साहेब, साहेब मला कळतंय.
एवढे जर आहेत महाग पळत त्याच्या, म्हणजे त्याला जित्त घालायचं होतं का तिथं? हा, मेलेलं मुडदं लवकर कोण घालू देत नाही.
नका नका नका, मला
तेच सांगतोय, उपचार नाही घेऊन जातोय ऐकायला.
पप्पा तुमच्या पाया पडते पप्पा, चला.
उपोषण चालू आहे का? मला प्रशासन मला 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 प्रशासनाच्या कुठल्याही माणसाचा दबाव नाही, विनंती, मला बोलू नका.
ए प्रशांत,
त्या पवारनं मला का पवारनं एवढं त्वरित म्हणायची काय गरज आहे?
ए बाबा, आमचं नको ऐकू तुझं. पोलीस ऐक, पोलीस ऐक.
पवारनं एवढं त्वरित म्हणायची काय गरज आहे? साहेब नाहीत, आम्ही नव्हतो. पवारनं एवढं त्वरित म्हणायची काय गरज आहे? त्याच्यावर गुन्हा दाखल करा. काय म्हणते? पवार माझ्यावर गुन्हे दाखल करा. कर म्हणा.
एवढं आपण जास्त
सीआयच्या काय शेत खाली कर म्हणा, शेत खाली कर म्हणा.
थांबा जरा, थांबा जरा, शांत घ्या. जरा
पवारला आजच्या आज ग्रामीण पोलीस स्टेशनचा राजीनामा द्यायला सांगा.
ए थांबा. शांत बसा. घेते, घेते, थांबा, जरा शांत बसा.
लगेच त्या एसपी साहेब, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, बोलवा,
हा, घेते. पप्पा देते. पप्पा बोलवते. शांत शांत बसा,
ए
एसपी ला बोलवा,
शांत बसा,
तू शांत बस, पहिले सगळं होईल, सगळं होईल, शांत बस.
एसपी ला बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, एसपी ला बोलवा,
थोडं शांत बसा, बोलवतात की. थोडं शांत बसा पप्पा. पप्पा
एसपी ला बोलवा, बोलवा, तुमच्या एसपी ला बोलवा, सीओ ला बोलवा, बोलवा.
बोलवते, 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 बोलवतात म्हणलं की सगळ्यांना बोलवतात. शांत शांत बसा, शांत बसा, शांत पप्पा, पप्पा, शांत बसा,
काय शांत बसायची गरज नाही, काहीच बसायची गरज नाही मला, काहीच बसायची गरज मला बसायचं नाही, मला बसायचं नाही, मला बसायचं नाही.
थोडं सोडा, थोडं सरका बाजूला.
राजीनामे द्या
त्याला वार लागू द्यावं लागते का तोंडाला कोरड पडले. आपण पाणी भाकर खाऊन
आधी राजीनामे घेऊन माझ्या पैसे द्या. राजीनामे घेऊन या म्हणा. माझ्यावर गुन्हे दाखल करणारे पवार, त्याला गुन्हे दाखल कर म्हणा, कर म्हणा, त्याला गुन्हे दाखल.
त्याच्यावर मी गुन्हा
पवारला गुन्हा दाखल कर, नसेल तर आत्ताची आत्ता राजीनामा द्यायला सांगा त्या पवारला, आत्ताची आत्ता द्यायला सांगा.
तू शांत बस, सगळं होईल.
अरे वा प्रशांत, आपल्या जी मागण्या आहेत ऐका, मागण्या ज्या आहेत रीतशीर बीडीओ साहेब आले, त्यांना व्यवस्थित काय आहे ते सांगा.
पवारला राजीनामा द्या म्हणा. काय केले तुम्ही चर्चा आतापर्यंत?
ह्यांच्यासोबत जी काय मागण्या आहेत आपल्या
तुम्ही काय केले? तुकाराम भालके साहेबाला विचारा काय केले. तुकाराम भालके साहेबाला विचारा काय प्रकरण चालू आहे. तुकाराम भालके नाही नाही इथं बसून साहेब, साहेब नका नका नका, इथंच इथंच. माझं गाव कुठे बी आहे, माझं गाव कुठे बी आहे, मी कुठे बसू शकतो, मी इथंच नाही, इथंच इथंच काय ते आता निर्णय इथंच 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 निर्णय लावा.
बोलू दे सर, बोला.
आणि माझ्यावर गुन्हे दाखल बी इथंच करा, करा गुन्हे दाखल. का का माझा अधिकार मागला लावून म्हणून माझ्यावर गुन्हे दाखल करता? अरे चोरावर करा की, ह्या चोरावर करा, ग्रामपंचायतवाच्या त्या उपसरपंचावर करा, सदस्यावर करा, त्या कानाड्यावर करा की जाऊन त्यानं काय घोळ केलाय मी सांगतो की. सबूत देऊ लागलोय की मी तुम्हाला, सबूत देऊ लागलोय, सबूत दिलो, सबूत दिलेत का नाही? काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही?
आपण एकेका मुद्द्यावर चर्चा करू म्हणतोय का नाही?
कोर्टात प्रकरण. मॅडमनं काय म्हणल्या? एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या? हा, एसडीओ मॅडमनं काय म्हणल्या?
त्यांनी आदेश दिल्यानंतर त्याची वसुली होईल म्हणले की नाही आपण?
एसडीओ मॅडमचा निकाल येऊ शकतोय कोर्टातून, मग तुम्ही का देऊ शकत नाहीत? हा, विचारा काय दिलाय, विचारा.
काय दिलाय कोर्टातून निकाल तुम्हाला? काय आला? नाही दिलेला
सुनावणीमध्ये काय झालं?
सुनावणी झाली,
सुनावणीमध्ये काय झालं विचारा, काय झालं?
निकाल झालाय का?
सुनावणी घेतली, निकाल सुनावणी झाली.
एक मिनिट थांबा, काय झालं नाही सुनावणीमध्ये?
त्यांनी काय सांगितलं, की जे फेर झालेला आहे ते फेरच्या विरोधात तुम्ही अपील दाखल करा. अपील दाखल केल्याच्या नंतर आम्ही ते फेर रद्द करण्यासाठी तुम्हाला निकाल देऊ.
हा, तुम्ही तीच करा हो सगळ्याच, तुम्ही करा की एकाच होतंय. बालाजी जाधव म्हणून माणूस आहे गावात, त्या माणसाचा लाखो रुपये टॅक्स कमी होतंय, मग माझा का होत नाही? माझा का होत नाही?
ते जे
रजिस्ट्रीचा विषय का तो टॅरिफ का?
हा,
ते आपण ती माहिती घेऊन की जे जेवढा ते टॅक्स बुडालेला आहे समजा तेवढा वसूल करू.
खुल्या जागेवरती रजिस्ट्री करून घेतोय का? बांधकामची जागा खुली रजिस्ट्री करून घेतोय? हा, का तुम्ही सरकार तुमच्या बापाच्या घरचं आहे?
मी तुम्हाला सांगितलं की त्यांना नोटीस द्या, सगळं करा, वसूल जे राहिलेलं आहे ते वसूल करा. आपल्या एसडीओ मॅडमचा निर्णय त्याच प्रकरणात चालू आहे ना.
मला आज गंगापूर मधले जेवढे बी घर आहेत, ज्यांचे घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी, वीज बिल, लाईट बिल, तुम्ही काय कर अजून लय काय लावतो आमच्या डोक्यावर केस नाहीत. तुम्ही एवढे आमच्यावर कर लावतो का नाही? झिरो झाले पाहिजेत सगळ्याचेच, एका कडकून झिरो झाले पाहिजेत. झिरोच नाही, मायनस झिरो झाला पाहिजे, कळलं का? सगळ्याचे झिरो करा, इथून नव्यानं चालू करा. माफ करून टाका सगळ्याला, त्याची माफ होते, आमची का नाही होत? हा, आमची बी करा, त्या माणसाची का माफ होते मग?
बोलतो थांबा जरा.
आमची करा.
त्यांची माफ केलेली नाहीये.
हा, बोलतो तुम्हाला.
मग काय केली? काय केली?
ऐका, ऐकून ऐकून घ्या. त्यांची काय, अहो ऐकून तरी घ्या.
माफ नाही तर काय केली?
बोलतो इथं गंगापूर.
ऐकून घेणार आहे का? ऐकून घेणार आहे, ऐकून घेणार आहे का?
मग तशीच करा, तशीच करा, नाही ऐकायचं मला, तशीच करा, तशीच करा म्हणालो मी.
मग ऐकणार नाही म्हणजे मी काय सांगणार आहे तुम्हाला? ऐकून घेतलं लागेल तर पुढचा विषय चर्चा होईल की नाही आपली?
ऐकून तर घ्या प्रशांतराव, ऐकून घ्या फक्त साहेब काय म्हणाले ते.
ऐकून घेणार आहे का? त्यांचं काय झालं होतं की बुवा तुमच्या त्यांच्या रिकामी जागेची रजिस्ट्री झाली आणि बांधकाम होतं असंच आहे ना. मग आता आपल्याकडून व्हॅल्युएशन नाही होत, व्हॅल्युएशन आणि रजिस्ट्री होते रजिस्ट्रार ऑफिसला, तिथून झाली तिथून नोंद झाली, मान्य आहे ते चुकीचं झालं असेल, ते जे आहे त्याप्रमाणे व्हायला पाहिजे होती.
असल का झालंय?
ऐका ऐका, मी 100% प्रत्येक गोष्ट नाही सांगू शकत जोपर्यंत मी सगळं बघत नाही.
असल का झालं?
मी त्यांना तेच सांगितलं की नोटीस द्या की बुवा तुमची रजिस्ट्री.
5-4 पेपर कुठे आहेत? पेपर कुठे आहेत आपले? पेपर मी सांगतो चुकी झाले काय झाले.
पण मी तुमच्या अगोदर मी ग्रामसेवकांना सांगितले काय करायचं ते. त्यात नोटीस द्यायची, वर जी शिल्लक राहिलेली आहे वसुली ती वसुली करायची. एसडीओ मॅडम तिकडून मुद्रांक शुल्कची वसुली करतील, आपण घरपट्टीची काय असेल त्याप्रमाणे वसुली करायची. दोन्ही झालेलं आहे. मॅडमचा निर्णय आला की दोन्ही गोष्टी होणार आहेत.
नाही, निर्णय नाही पाहिजे मला, वसूल आपलं सगळं माफ पाहिजे मला आता गावातलं, थोडं मागं सरका, मला सगळ्याच गावातल्याच माफ पाहिजे.
थोडं ऐकू यायले थांबा, इकडून वारे.
वरी झोपडपट्टीवरच्या लोकांना सगळ्याला आट द्या, कायमस्वरूपी आट द्या.
सारखा मागे बाबा, बाबा सारखा मागे पडलं तर पुन्हा प्रॉब्लेम येते आपल्याला, हाडं जुडत नाहीत, जुडतात का?
त्याच्या आधी मी जागा होत आहे, त्याच्या बापाच्या घरचा आहे, त्याच्या बापाच्या घरचा आहे का? त्याच्या आधी कारण तुम्ही केलाच कशासाठी रद्द करण्यासाठी? मी बोललो नसतो तर तुम्ही रद्द केला असता. मी जर काढलो असतो.